सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीनं समस्त स्त्री वर्गासाठी दैनंदिन आरोग्य समस्या, कर्करोग, आहार व जीवनशैली यावर प्रतिबंधात्मक उपाय याचे आयोजन रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता केल्याची माहिती सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, सचिवा रुचिरा मासम आणि कार्याध्यक्षा सविता एदूर यांनी दिली आहे. आजच्या घडीला स्त्रिया घरातील सर्व कामे करून या धावपळीत नोकरीही करत असतात. यामध्ये विशेषतः पूर्व भागातील काही महिला विड्या वळण्याचे काम करीत असतात. यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नसल्याने स्त्रियांमधील आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. या समस्यांवर निदान होण्यासाठी डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली बिंगी या विनामूल्य मोफत तपासणी व मार्गदर्शन करणार आहेत. रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेत सोलापूर शहराच्या पूर्व भागातील दत्तनगर ते पोलीस मुख्यालय हेडक्वार्टर या मार्गावरील मध्यभागी असलेल्या श्री समर्थ क्लिनिक येथे हे शिबिर होणार आहे. या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने स्त्रियांनी सहभागी होऊन लाभ घ्यावे असे आवाहन सखी संघमच्या सहसचिव वनिता सुरम, अंजली वलसा, श्रावणी कनकट्टी, खजिनदार गीता भूदत्त, सहखजिनदार हेमा मैलारी, समन्वयिका पल्लवी संगा, ममता तलकोकुल, सल्लागार ममता मुदगुंडी, मेघा इट्टम आणि सुलोचना माचरला, मंजुळा दुधगुंडी, संगीता सिद्राल, सुप्रिया मासम, रजनी दुस्सा, पौर्णिमा कंदिकटला, भाग्यलक्ष्मी तुम्मा यांनी केले आहे.
नमस्कार, मी कल्याणी अंबादास पेनगोंडा, पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा. स्त्रीरोग समस्या, कर्करोग व प्रतिबंधात्मक उपाय योजनेची कार्यशाळा. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने समस्त स्त्री वर्गांसाठी दैनंदिन आरोग्य समस्या, कर्करोग व जीवनशैली प्रतिबंधात्मक उपाय योजनेचे आयोजन केले आहे. रविवारी चौदा डिसेंबर संध्याकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आले आहे. ह्याची माहिती पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, कार्याध्यक्षा सविता एदूर, सचिवा रुचिरा मासम यांनी दिलेली आहे. आजच्या घडीला स्त्रिया घरातील कामे करून नोकरी करत असतात. विशेषतः पूर्व भागातील महिला हे विड्या वळणाचे काम करत असतात, त्यामुळे त्यांना स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतात. या समस्यावर निदान करण्यासाठी डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली यांनी मोफत म्हणजे विनामूल्य मार्गदर्शन व तपासणी करणार आहे. चौदा डिसेंबर संध्याकाळी साडेचार ते पाच ह्या वेळेत पूर्व भागातील दत्तनगर मार्गावरील पोलीस मुख्यालयाजवळील श्री श्री समर्थ क्लिनिक इथे हा शिबिर होणार आहे.
या शिबिरात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन ह्याचा लाभ घ्यावा हे आवाहन सखी संगमच्या सहसचिवा वनिता सुरम, श्रावणी कनकट्टी, खजिनदार गीता भूदत्त, सहखजिनदार हेमा महिलारी, सन्मायिका पल्लवी संगा, ममता तलकोकुल आणि सुलोचना माचरला, मंजुळा दुधगुंडी, संगीता सिद्राल, सुप्रिया मासम, रजनी दुस्सा, पौर्णिमा कंदीकटला, भाग्यलक्ष्मी तुमा यांनी केले आहे.